धर्माबाद शहरातील प्रसिद्ध युवा व्यापारी नितीन विश्वनाथ गुजराती यांचं 27 जुलै रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. त्यानंतर त्यांचं नेत्रदान करण्याचं कुटुंबियांनी ठरवलं. मृत्यूनंतर अवयवदान, नेत्रदान करण्याची घटना धर्माबाद तालुक्यात प्रथमच घडलेली आहे. शरीराने अतिशय फिट असणारे तसेच इतर अनेक युवा मित्रांना, तरुणांना फिटनेस चांगले ठेवा असा नियमित सल्ला देणारे नितीन गुजराती हे उत्कृष्ट सपोर्ट खेळाडू होते. नियमित व्यायाम आणि परफेक्ट फिटनेस असणारे तरुण युवा व्यापारी नितीन गुजराती हे वयाच्या 48व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू पावले आहे. याबद्दल शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत्यूपूर्वी अवयवदान संदर्भात कोणताही फॉर्म भरला नव्हता. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वेणुगोपाल पंडित यांनी अवयवदान संदर्भात अतिशय स्तुत्य माहिती गुजराती परिवारास सांगितली. त्यानंतर गुजराती परिवारानं तात्काळ होकार कळवले आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नीलकंठ भोसीकर यांना याबाबत माहिती देऊन नांदेडचे तज्ज्ञ डॉक्टर जफर शेख, डॉक्टर सिद्धेश्वर खजरुगे, सतीश चिंतले, रुग्णवाहिका चालक यांना पाचारण करण्यात आलं. मरणोत्तर अवयवदान, नेत्रदान करण्याची धर्माबाद तालुक्याची पहिलीच वेळ आहे. गुजराती परिवाराने दुःखद प्रसंगात घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होते आहे. मयत नितीन गुजराती यांच्या पश्चात वडील, पत्नी, मुले असा मोठा परिवार आहे. Garja Maharashtra 24 news करिता लालाजी मणेलू, नांदेड.
नमस्कार मित्रांनो, Garja Maharashtra 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथे. आज सकाळीच धर्माचे ज्येष्ठ नागरिक नितीन गुजराती सर यांचं निधन झाले आहे. तरी त्यांच्या परिवारातर्फे एक निर्णय घेण्यात आला आहे की त्याचे अवयवदान व डोळे डोनेट करण्यात येईल असे त्यांच्या परिवारातर्फे माहिती मिळाली.
जो खरं तर स्पोर्टी होता, कॉलेज लाईफमध्ये क्रिकेट आणि प्रत्येक खेळाडूमध्ये तो पार्टिसिपेट होता आणि तसेच त्याचा मित्रपरिवार फार मोठे होते आणि आमच्या परिवारामधील एक ॲक्टिव्ह माणूस तो कार्यकर्ता होता, तो अचानक आज हृदयरोगाने आमच्यातून निघून गेलेला आहे. आणि अशा परिस्थितीतसुद्धा, आणि त्याचे वय जास्त नव्हते, तो 47-48 वर्षाचाच होता आणि त्यांना दोन मुली आणि एक मुलगा होता. मुलगी सध्या नीटची परीक्षा दिली होती आणि त्याच्या ह्याच्यामध्येच तो थोडा बिझी होता. पण अचानक हे घटना अशी घडली, कोणी म्हणजे विचारसुद्धा करू शकत नाही, एवढी मोठी दुर्घटना आमच्या परिवारामध्ये घडलेली आहे. आणि अशा स्थितीतसुद्धा त्यांच्या घरच्यांनी आणि गुजराती परिवारांनी त्यांचे डोळे कोणाला तरी कामाला येईल या इच्छेने किंवा या आशेने डोळे डोनेट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि असंच जरी ह्याचप्रमाणे जर कोणी देत असेल तर सर्व समाज बांधवासाठी किंवा समाज कल्याणाकरता उपयोगी होतो. ठीक आहे.
नितीन गुजराती हा आमचा बालमित्र होता आणि हा प्रत्येक क्षेत्रात एकदम परफेक्ट होता. शब्द नाही आहेत मला त्याला बोलायला. आणि नितीन गुजरातीला ह्या वयात वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या, पण देवानं आमच्यावर अशी वेळ आणली की ह्या वयात भावपूर्ण श्रद्धांजलीचा संदेश द्यावा लागतोय. आणि 1992 ह्या समूहाकडून किंवा 1992 वर्गमित्राकडून ह्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शंकरराव चव्हाण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून ऑप्थॅमचा रेसिडेंट आहे. आम्ही इथं नेत्रदानासाठी आलो होतो धर्माबादमध्ये आणि आम्ही नितीन कुमार विश्वनाथ गुजराती ज्यांची डेथ झालेली आहे त्यांनी स्वतःचे डोळे नेत्रदान केल्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार मानतो आणि त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ आहे, त्यांचा खूप खूप आभार मानतो आणि त्यांचे काकांचे आणि पूर्ण गुजराती फॅमिलीचे आम्ही खूप खूप आभार आहात.
पूर्ण
आणि हे एक I donation नंतर आम्ही कॉर्निया ट्रान्सप्लांट करणार आहे. कॉर्निया ट्रान्सप्लांटसाठी आम्ही पेशंट वगैरे सगळे बोलून doctor Shankarrao Chavan government medical college आणि विष्णुपुरीमध्ये इथं कॉर्निया ट्रान्सप्लांट करण्याची प्रयत्न करू आम्ही. आणि आम्ही सगळ्यांना, पूर्ण जनताला आम्ही सांगतोय की कॉर्निया ट्रान्सप्लांट I डोनेशनसाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. Thank you, धन्यवाद.
नंतर हे डोळे किती तासापर्यंत काढले पाहिजे?
निधनानंतर 6 तासानंतर डोळे काढले पाहिजे आणि त्यासाठी मीडिया वगैरे असतो, MK media वगैरे. जर मीडियामध्ये प्रिझर्व केलं तर 7 दिवसापर्यंत प्रिझर्व असतो आणि असं नॉर्मली असलं तर 48 आवर्सपर्यंत प्रिझर्व करून आपण डोनेट हे करू शकतो, ट्रान्सप्लांट करू शकतो, केराटोप्लास्टी जे पण आहे.
म्हणजे निधनानंतर 48 तासाच्या आत हे आपल्याला
6 आवर्स नंतर, 6 आवर्सपर्यंत हे काढू शकतो आपण.
आणि तो 48 तासापर्यंत
हो. ट्रान्सप्लांट करू शकतो, फ्रीजरमध्ये ठेवून ट्रान्सप्लांट करू शकतो. हो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.